तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन, Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment. भाऊ परत एक
हे बी पन्नास ते साठ हजारमध्ये मी मालक बनवून देईन याला बी सुद्धा मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन ही गाडी, Zero down पेमेंटवर करून देईन गाडी.
पन्नास Zero down payment. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
ही बी तुम्हाला पन्नास ते साठ हजारमध्ये डाऊन पेमेंटमध्ये मालक म्हणून देईन मी, साठ हजारमध्ये बस.
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंटमध्ये ऑफ
ही तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर कुठे बी असो दोनशे किलोमीटर मी त्याला झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
Zero down payment.
हां, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मी मालक बनवू शकतो.
शंभर किलोमीटर आजचं जर कोणी असेल घेणारा तर पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध होऊन जाईल, बाकी लोन होऊन जाईल.
हां, या ना, उपलब्ध होऊन जाईल त्याला, बाकी लोन.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अनवर भाऊकडे. अनवर भाऊकडे यायचं कारण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, इथं जो काही स्टॉक असतो तो झिरो डाऊन पेमेंटपासनं तर मिनिमम पन्नास हजार ते एक लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध राहतो. यांच्या स्टॉकमध्ये हेवी कमर्शियल व्हेकलपासनं तर जे स्मॉल कमर्शियल व्हेकल आहे त्यासुद्धा उपलब्ध आहे, जसं की जितो, कॅरी, AshokLeylandDost, TataAce. ज्या स्मॉल कमर्शियल व्हेकल तुम्हाला खरेदी करायच्या त्या सगळ्या एका स्पॉटवरती उपलब्ध राहणार आहे. तर आपल्यासोबत अनवर भाऊ आहे, त्याच्यानंतरची जी काही माहिती आहे ते अनवर भाऊ आपल्यापर्यंत पोहोचवतील. बट त्याआधी आपण त्यांचा छोटासा परिचय घेऊ. अनवर भाऊ, तुमचं नाव आणि आपलं काय लोकेशन वगैरे आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव अनवर आहे. आमचं लोकेशन जे आहे वाळूज कामगार चौक सिग्नलवरती आहे.
अच्छा, तर अनवर भाऊ, आपल्या जसं व्ह्युअर्स सगळ्यांना माहिती आहे, जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे.
माझे जो वेवर आहे ना, सगळ्यांना माहिती आहे की भाऊ माझा व्हिडिओ पाहासाठी ते तरसते, ते मला फोन येतो त्यांचा.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आपले जे जुने व्ह्युअर्स आहे, जे कोणी आता फर्स्ट टाईम पाहत आहे, त्यांना सांगतो की अनवर भाऊ जे आहे ते त्यांनी सुरुवात अशी केली होती की जे कोणी ड्रायव्हर हेवी कमर्शियल ड्रायव्हर लोक आहे किंवा किन्नरगी वगैरे करतात त्यांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये यांनी मालक बनवलं होतं, त्याच्यामुळे हे खूप फेमस आहे. सोबतच अनवर भाऊ, आता आपल्याकडं खूप मोठा गाड्याचा स्टॉक आहे, कमीत कमी पंचवीस तीस गाड्या आपल्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आता ह्या गाड्या ज्या आहे ह्या लोनवरती आहे का कॅश करावं लागणार आहे, काय प्रोसेस काय राहणार आहे?
हे जो गाड्या आहे ना त्याच्यावर लोन नाही राहत, ते आपण लोन करून देतो त्यांना.
अच्छा, म्हणजे म्हणजे ह्या गाड्यावर कुठं लोन वगैरे नसतात, ज्याला घ्यायचं त्याला तुम्ही लोन करून गाड्या देतात.
ही कॅश गाडी असते, आम्ही कॅश करून हां त्यांना लोन करून
तर ही सुविधा जे फक्त ही महाराष्ट्रासाठी का ऑल इंडियासाठी आहे?
फक्त ओनली वन महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रामध्ये कोणत्या खेड्याचा असो, जिल्ह्याचा असो, गाडी उपलब्ध होऊन जाईल लोनवर.
हां, कोणता बी असो होऊन जाईल, जे लागन ते भेटन त्याला.
ओके, तर अनवर भाऊ, आता आपल्याकडे एवढ्या साऱ्या काही गाड्या आहेत, स्मॉल कमर्शियल, मोठ्या हेवी कमर्शियल, तर ह्या गाड्यासाठी मिनिमम काय डाऊन पेमेंट येऊ शकतं?
आता तुम्हाला सांगू एक गोष्ट, जे काही गरीब लोक आहे तो दिवाला दसऱ्यामध्ये त्यांना म्हणवलं मला शंभर दोनशे गरीब लोक होते म्हणवले, पहिले गणलंय म्हणवले मी फक्त गरिबीसाठी.
आतापर्यंत? अच्छा अच्छा, गरीब लोकांसाठी.
हां, कोणी म्हणवणार नाही मी माझ्या शिवाय तुम्हाला.
अच्छा भाऊ,
जे कमीशी कमी डाऊन पेमेंट जे बी गरीब असन ते पन्नास ते साठ हजार, आणि त्याचे पैसे अगर नाही असन, जवळचा असन शंभर किलोमीटर ऐंशी किलोमीटरवर तर त्याला मी सुद्धा झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
पन्नास ते साठ तर मित्रांनो, अनवर भाऊन सांगितलंय, जर कोणी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादच्या एरिया सर्कलच्या शंभर किलोमीटरच्या आसपासचं कोणी असेल तर त्याला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देण्याचं काम अनवर भाऊ करून देतील. बट जे कोणी जास्त दूर आहे, शंभर, दीडशे, दोनशे किलोमीटर महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं आहे, त्यांच्यासाठी मिनिमम पन्नास हजार ते एक लाख रुपये हेवी कमर्शियल ट्रकसाठी डाऊन पेमेंट येणार आहे.
और संदीप भाऊ, एक ऐकून घ्या, माझ्या कस्टमरचे एक रिक्वेस्ट आहे की जे बी फोनवर जास्त गोष्टी नाही सांगायचं.
फोनवर.
जे बी अगर त्याला झिरो डाऊन पेमेंट करायची आहे तर त्याला मला पर्सनल येऊन भेटायचे.
ओके. तर मित्रांनो, अनवर भाऊ सांगताय की तुम्ही फोन करून झिरो डाऊन पेमेंट अमुक याच्यात भेटेल का, टमुक याच्यात भेटेल का, जर तुम्हाला खरंच गाडी खरेदी करायची आहे तर तुम्हाला अनवर भाऊशी कॉन्टॅक्ट करून सरळ सरळ त्यांच्या शोरूमवरती व्हिजिट करून त्यांच्यासोबत डिस्कस करायचं आहे. त्यानंतर ते तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, कुठं काय करावं लागणार आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहे, ती संपूर्ण माहिती ते तुम्हाला इथं बसल्या बसल्या देणार आहे. फक्त फोनवर परेशान करू नका विनाकारण बार बार फोटो वगैरे.
हां,
ज्याला खरंच गाडी घ्यायची तो सरळ येईल, गाडी डोळ्यानं बघल, चेक करल, तसं तुम्हाला करायचं आहे. बाकी तुम्ही प्रत्येक वेळ फोटो वगैरे मागू नका. तर अनवर भाऊ, गाड्या भरपूरशा गाड्या आहे. आता आपण हेवी कमर्शियल गाड्याचा व्हिडिओ बनवतो, तर कुठल्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आपण हे तीस पंधरापासून करू सुरुवात. गाड्या तर भरपूर आहे.
ही का?
ही गाडी ते एक गाडी आहे, ते विकलेली आहे.
ती विकल्या गेली का?
हा, विकली गेली.
अनवर भाऊ, प्रो तीस पंधरा आयशरची गाडी आहे, काय सांगता पूर्ण, काय डिटेल सांगणार गाडी,
हे दोन हजार बावीसची गाडी आहे संदीप भाऊ. ही बावीस फुटी गाडी आहे. याचे पेपर बी पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन याचा. याची ऑफर आहे साडे एकोणीस लाख रुपये. समोरचे दोन टायर बटन भेटन, मागचे ऐंशी टक्के टायर आहे त्याला.
काय पेलोड वगैरे काय?
हे साडे दहा टन आहे.
साडे दहा टन.
हां, बावीस फुटी गाडी आहे.
काय दिलं ऑफर?
हे साडे एकोणीस ऑफर आहे. अगर कोणी जवळचा असन, हे असन तर त्याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मी मालक बनवू शकतो.
शंभर किलोमीटर आजचं जर कोणी असेल घेणारा तर पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध होऊन, बाकी लोन होऊन जाईल.
हां, या ना, उपलब्ध होऊन जाईल त्याला, बाकी लोन.
ओके, नेक्स्ट कोणती आहे?
ये है पंधरा सोळा इकोमेट.
काय सांगता?
ये सोळा पंधरा आहे, <clears throat> इकोमेट आहे. ही बावीस तेवीसची गाडी आहे. साडे अठरा लाख रुपये ऑफर आहे याची. ये तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर कुठे बी असं दोनशे किलोमीटर मी त्याला झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
Zero down payment.
हां, हे वीस फुटी गाडी आहे.
काय याची साईज वगैरे कशी आहे?
समोरचे दोन टायरा बटन आहे, मागचे ऐंशी टक्के टायर आहे. वीस फुटी गाडी आहे, रनिंग गाडी आहे.
रनिंग गाडी आहे,
हां, फक्त ऐंशी हजार चाललेली गाडी आहे.
ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे.
हा, साडे अठरा लाख
ऑफर किती दिला तुम्ही? साडे अठरा लाख. Zero down payment उपलब्ध करून देशाल.
zero down payment उपलब्ध.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नंबर बी बघून घ्या, नाही तर नंतर फोन करा आणि हे करा की भाऊ हे गाडी सांगितली होती.
एम एच बेचाळीस चौऱ्याऐंशी.
अनवर भाऊ, प्रो एकवीस चौदा एक्स पी आहे आयशरचा, काय डिटेल राहणार या गाडीची?
ये दोन हजार बावीसची गाडी संदीप भाऊ, वीस फुटी गाडी आहे. समोरचे दोन टायर बटन भेटन, मागचे पन्नास टक्के टायर आहे याला. पेपर पूर्ण नवीन भेटन. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर यायची. ही बी तुम्हाला पन्नास ते साठ हजार म्हणजे डाऊन पेमेंटमध्ये मालक म्हणून देईन मी.
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंटमध्ये.
साठ हजारमध्ये बस.
ऑफर काय दिलं होतं तुम्ही?
साडे एकोणीस.
आणि आपण ज्या काही गाड्याचा ऑफर देतो त्याच्यामध्ये कमी होणार आहे.
कमी जास्त होईल ना, आपण थोडी माल गेला पूर्ण देऊ.
अं, <laughs> काय पेलोड वगैरे कसा इथं?
हे साडे दहा टन आहे.
साडे दहा टन आहे.
हो, बावीसची गाडी आहे, रनिंग गाडी आहे.
दोन हजार दोन हजार बावीस. नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट आहे तीस पंधरा प्रो आहे. आता आली तुमची लाडीची महिना. ही गाडी संदीप बोस शोरूम गाडी आहे, कंपनी टायर, कंपनी बावीस फुटी गाडी आहे.
शोरूम गाडी,
फक्त सोळा हजार चाललेली गाडी आहे, फक्त सोळा हजार चाललेली आहे गाडी.
सोळा हजार किलोमीटर. काय डिटेल राहणार आहे?
बावीस फुटी आहे, चोवीसची गाडी आहे. याची ऑफर आहे साडेबावीस लाख. ही बी तरीसुद्धा मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन ही गाडी, Zero down पेमेंटवर करून देईन गाडी.
Zero down payment. जबरदस्त भाऊ, जबरदस्त. अं, भाऊ
शंभर किलोमीटर आहे, त्याच्यानंतर कोणी बी असेल तर एक लाख रुपये लागेल त्याला.
म्हणजे अं, जे कोणी जसं आसपासचं आहे संभाजीनगरच्या, तर झिरो डाऊन पेमेंट, आणि कोणी जास्त दूरचं आहे तर एक लाख रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागणार आहे.
हां, झिरो दूरचा एक लाख रुपये लाग बस.
भाऊ, ऑफर काय सांगितलं होतं त्याचा?
एक बावीस पन्नास, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल.
बावीस लाख पन्नास हजार ऑफर. ओके ओके नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी तीस पंधरा प्रो, एकवीसची गाडी संदीप भाऊ. सहा टायर बटन आहे जागेवर, सहाशे सहा टायर बटन आहे, वीस फुटी गाडी आहे, पेपर पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन. <clears throat> साडे एकोणीस लाख रुपये ऑफर यायची. ही बी पन्नास ते साठ हजारमध्ये मी मालक बनवून देईन याला बी
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट.
पन्नास ते साठ हजार.
प्रो तीस पंधरा, दोन हजार कधीचे म्हटले?
तीस पंधरा दोन हजार एकवीसची गाडी आहे, एकवीसशे बारा महिन्यातली वीस फुटी गाडी आहे.
किती फूट? वीस फुटे. काय पेलोड वगैरे कसं आहे?
हो, पे लोड साडे दहा टन आहे, गाडी कमी चाललेली आहे बी, एकच्या मध्ये गाडी आहे बी.
Okay, all new condition.
New condition, सहाशे साठ टायर बटन याला.
भाऊ नेक्स्ट.
तीस एकोणीस ये आली तुमची साडेबारा टनवाली गाडी.
साडेबारा टन,
हां, ही गाडी आहे एकवीसची गाडी, रनिंग गाडी आहे, वीस फुटी गाडी ही बी. याचे समोरचे दोन टायरा बटन आहे, मागचे सत्तर ते ऐंशी टक्के टायरा याला. याची ऑफर आहे वीस लाख पन्नास हजार रुपये.
वीस लाख पन्नास हजार ऑफर दिली.
हां, ऑफर आहे. कोणी बी अगर जवळचा असेल शंभर किलोमीटर त्याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
पन्नास हजार.
हां, पन्नास हजार.
किती फूट आहे
वीस फुटी ही गाडी, वीस फुटी.
भाऊ? आपण आता सगळ्या काही गाड्या दाखवतो, त्याच्या पर डॉक्युमेंट्स वगैरे कसं राहणार आहे?
याचे पेपर जे आपण सांगतो ना तेच भेटन. जे जिकडे आत्ता लोक सांगितले ना आपण, ते पूर्ण नवीन पेपर आहे त्यांचे,
म्हणजे आता याच्या पुढे बी ज्या गाड्या आपण दाखवतोय तर सगळं काही नवीन भेटणार आहे.
पूर्ण पूर्ण जे चालू आहे आता याचा इन्शुरन्स चालू आहे तरी बी याला नवीन इन्शुरन्स भेटन.
हां,
कारण काय संदीप भाऊ, तीन महिने दोन महिन्याच्या इन्शुरन्सवर लोन कोणी मारत नाही.
अच्छा
अरे गरीब माणसं असतं, हे असते, कोणी इतकी एवढा पचपन हजारचा इन्शुरन्स कोणी पैसे देणार एवढे?
पंचावन्न हजार रुपये इन्शुरन्स लागतात.
मग आपण काय करता, गरिबीसाठी नाही का नवीन फाडून देतो आपण डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे इन्शुरन्स बी तुम्हीच काढून देता?
कोणी हा डायरेक्ट काढून देतो डीलरसाठी, फक्त आमच्या कमिशन राहतं काही, ते विसरू नका फक्त.
ओके ओके.
हां, ते विसरले की मग तुम्ही विसरले.
तर भाऊ दो, दोन हजार कधीची म्हटली?
एकवीसची गाडी हो, वीस पन्नास.
ऑफर काय दिला? वीस लाख पन्नास हजार रुपये तीस इकॉनॉमी.
हां, त्याच्यामध्ये बी कमी जास्त कमी जास्त होईल त्याच्यामध्ये बी.
ओके भाऊ, नेक्स्ट कोणती राहणार आहे?
पंधरा बारा टाटाची गाडी आहे, ये स्लीपर कॅबिन आहे, वीस फुटी गाडी आहे, सहाशे साठ टायर बटन याला, पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग.
अच्छा,
<clears throat> गाडी बावीसची गाडी आहे.
बावीस,
हां, साडेसतरा लाख रुपये ऑफर यायच्या, कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन, Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment. भाऊ, परत एकदा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की की काय काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतात, पण व्ह्युअर्स रोज नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, फर्स्ट टाइम त्यांना गाडी घ्यायची राहते, तर ज्याला कोणाला लोन करायचं आहे तर लोनसाठी काय कागदपत्र लागतात ते एक वेळेस आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
लोनसाठी जे आहे ना, पहिली बात तो लायसन हेवी पाहिजे तुमच्याकडे, दुसरी गोष्ट स्वतःचं घर पाहिजे,
हेवी लायसन. अच्छा,
सिव्हिल सातशेच्या वरची पाहिजे, हा सहा साडेसहाशे बी लागले पण सिव्हिल चांगला पाहिजे.
सातशेच्या वर सिव्हिल चांगलं पाहिजे.
त्याच्यामध्ये दोन रुपये बी गोट आली तुम्ही लोन नाही करणार.
अच्छा अच्छा,
Aadhaar card, PAN card, driving licence, bank statement सहा महिन्याचा, सात चेक, घरचा लाईट बिल और घराची टॅक्स पावती कंपल्सरी और प्लस गॅरंटेड एक लाखांत त्याला गॅरंटेड पाहिजे.
कंपल्सरी गॅरंटेड पाहिजे. आणि मला एक विचारायचं, जर एखाद्याकडनं गॅरंटेड मॅनेज होत नाही, गॅरंटेड भेटत नाही, त्याच्यासाठी काही हा आहे का आपल्याकडे सुविधा?
मी त्याच्यासाठी एखादा खे शेतीवाला गॅरंटेड लावून टाकायचं, मी मारून टाकन त्याला.
गॅरंटेड देऊ शकता तुम्ही?
हा नाही, शेतीवाला कोणी लाव. आता पर्सनल काय झाला की कोणाला बी प्रत्येक गाडीला गाडीवाला गॅरंटेड पाहिजे, हर बँकेवालीला.
हां हां, बँकवाले.
आता आपण काय करू लागले, प्रत्येक अगर गॅरंटेड गाडीवाला भेटू शकत नाही, कोणी बी गॅरंटेड काय पन्नास हजार द्या वीस हजार द्या तवा गॅरंटेड म्हणते.
हां हां हां,
गरिबी प कुठून आणणार ते पैसे?
गरीब माणूस कुठून आणणार एवढे पन्नास एक हजार?
एक तो लोकाचे घराचे बाय वहिनीचे जेवर ठेवून हे ठेवून पैसे आणते ते, मग गाडी घेतात ते.
हा, बरोबर बरोबर.
काय कशाला टलटलाट घ्यायची त्यांची?
तर मग त्याच्यासाठी काय ऑप्शन आहे शेतीचा?
त्याच्यासाठी एक तर घरावाला गॅरंटेड लावा, नाही तर शेतीवाला गॅरंटेड लावा, मी स्वतः पाहून घेईन बाकीचं.
तर मित्रांनो, खूप छान अशी माहिती भाऊना आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की गॅरंटेडच्या नादामध्ये लागून लोक पाच पन्नास हजार रुपये मागतात आणि ते तेवढे मॅनेज त्यांच्याकडनं होत नाही.
हां,
बट अनवर भाऊन एकदम सिंपल भाषेत सांगितलेलं आहे.
ते ते पान पन्नास इकडे भरायचं ना, ते गॅरंटेड दिवस तर एक हप्ता भरा ना गॅरंटेड तिकडे दिवस तर.
हा, बरोबर बरोबर.
मग
भाऊ, अठरा सोळा
अठरा सोळा हे साडेबारा टनवाली गाडी आहे, तेवीसची गाडी भाऊ, तेवीसची गाडी, बावीस फुटी गाडी आहे, कंपनी टायर आहे अजून ऐंशी टक्के टायर आहे याला, इन्शुरन्स नवीन भेटन, पासिंग एक वर्षाची चालू आहे याला, टॅक्स रेग्युलर भेटन.
दोन हजार तेवीस.
याची ऑफर आहे साडे अठरा लाख रुपये. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
साडे अठरा लाख रुपये ऑफर दिलेली, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी काढून देणार.
हां, काढून देणार ऑल महाराष्ट्रात.
अं, हे ऑल महाराष्ट्रासाठी. तर भाऊ, किती फूटमध्ये गाडी आहे?
हे बावीस फूटमध्ये आहे.
बावीस फूट. काय पेलोड वगैरे कसं इथं?
हे साडेबारा टन आहे, अठरा पाचशे ती.
साडेबारा.
अगर चालक मालक असला ना तर तेरा टन पूर्ण पास करते.
अच्छा अच्छा हो. इकोमेट
ये सोळा पंधरा आली इकोमेट.
काय सांग?
हे गाडी पॅक बॉडी गाडी संदीप भाऊ. हे कोणी अगर कंपनीसाठी हे लागते ना, जे तो गरीब घेणार नाही का याला कोणी. पॅक बॉडी ओपन, सगळ्याला ओपन लागते.
ओपनला ही पॅक बॉडी का?
हे पॅक बॉडी कोणी हां कंटेनर टाईप, कोणी कंपनीचं भाडं असतं, कोणी प्रायव्हेट मारत असतं, त्याच्यासाठी लई चांगली गाडी और रनिंग गाडी आहे, वीसची गाडी आहे.
Container deck
साडेसतरा ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
झिरो डाऊन पेमेंट.
हां, झिरो कोणी सांगणार नाही हो एवढा तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवर को कोणी दिले गाडी आत्ता लोक आहे का कोणाची गाडी दम आहे का?
भाऊ नाही देत, नाही देत, नाही देत. मी पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये हेवी कमर्शियलचे व्हिडिओ बनवतो.
आहे का? हां,
आजपर्यंत मला कुठला डीलर असा व्हिडिओमध्ये म्हटला नाही की मी झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देईल म्हणून.
दिला का? अरे कोणी कोणी गरिबीला सपोर्ट केला का?
नाही करत, नाही करत. लोक स्वतः आपलं आपलं पाहतात.
ये मी बसेले.
तुम्हीच एकमेव असे अनवर भाऊ इथं की तुम्ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी काढून देता.
अरे मला ज्या चाळीस वा त्या मला पन्नास वाजन मी तीस हजार गरिबीसाठी खर्च करून देईन.
बरोबर बरोबर. तर भाऊ, किती फूटमध्ये गाडी?
हे वीस फुटीमध्ये ना कंटेनर बॉडी.
कंटेनर बॉडी आहे.
हां, सत सोळा पंधरा इकोमॅट दोन हजार वीसची गाडी आहे.
सोळा पंधरा म्हणता गेला. दोन हजार.
गाडी वीस फुटीमध्ये अजून कंपनीची टायर यायला कमी चाललेली गाडी आहे.
अच्छा, काय दिलं होतं?
साडेसतरा, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
साडेसतरा. याच्यात कमी होईल. तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे मित्रांनो तुमच्यासाठी, इकोमेट. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आली तीस पंधरा, बावीसची गाडी आहे ही.
दोन हजार बावीस,
हां, रनिंग गाडी ही बी. गाडी गुड कंडिशनमध्ये, वीस फुटी गाडी आहे. गाडीचा ऑफर साडे एकोणीस आहे. हे बी याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला पन्नास ते साठ हजारमध्ये मी मालक म्हणू शकतो याच्यावर.
पन्नास ते साठ हजार.
हां, रनिंग गाडी आहे बी.
किती फूट आहे याची?
हे वीस फुटी आहे.
वीस फूट.
पेपर चालू आहे, सहा महिने इन्शुरन्स आहे, एक वर्षाची पासिंग आहे. गाडीची पेपर गुड कंडिशनमध्ये, घेऊन डायरेक्ट भरवायला लावायची याला, डायरेक्ट काहीच नाही करायचं याला.
तीस पंधरा आहे की?
तीस पंधरा म्हणता याला प्रो.
ही कोणती भाऊ?
हे एकवीस चौदा आहे प्रो.
वीस चौदा. काय रे डिटेल हिची?
हे बावीसची गाडी आहे.
तिकडून घे समोर.
हे बावीसची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी एक नंबर गाडी. टायरा समोरची बी बटन आहे याला और पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. ही बी गाडी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी. एकवीस चौदा आहे. याची ऑफर आहे साडे एकोणीस. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल.
साडे एकोणवीस लाख रुपये ऑफर दिलेला आहे, याच्यात कमी होईल आणि झिरो डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही काढून देणार आहे.
हा, कमी होईल, काढून देणार.
जबरदस्त.
भाऊ कोणाला गा गाडी दिसत नाही असणार तर ही अडचण आहे, गाड्या लावायला इथे जागा नाही आहे, म्हणून ही गाड्याची थप्पी लागलेली आहे. लोक माझ्यासाठी मरत राहिले, तडफड करत आहे. अजून माझ्या गाड्या वीस पंचवीस बाहेर उभी आहे.
मित्रांनो, अनवर भाऊकडे खूप मोठा हेवी कमर्शियल गाड्याचा स्टॉक आहे.
ये
त्याच्यामधनं काही गाड्या इथं आहे, काही गाड्या गोडाऊनला लावलेल्या आहेत. जर तुम्हाला जे कुठली गाडी खरेदी करायची, अनवर भाऊ सोबत संपर्क करा, ते गाडी उपलब्ध करून देतील. तर अनवर भाऊ, आता ही गाडी कुठे पाहतोय आपण?
ये तीस पंधरा आहे हो.
काय सांगता?
ही बावीसची गाडी, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. टायरा बी समोरचे बटन आहे, मागचे ऐंशी टक्के टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर यायची. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर मी करून देईन.
झिरो डाऊन पेमेंट,
हां, जास्त कोणी फोन करायचे नाही, फोन करून एकदाच बात करायची, डायरेक्ट मला भेटायला यायचं. तेव्हा तुम्हाला नाही मोटू वगैरे काही मागायचं नाही, डायरेक्ट यायचा, व्हिजिट मारायचं.
फोटो वगैरे पण मागायचे नाही.
ज्याला घर गरज असन, मालक मनाचा असन, तुम्हाला भेट घ्यायचा.
मित्रांनो, तुम्ही फोटो वगैरेच्या फंड्यात पडू नका.
हां
जर तुम्हाला खरंच गाडी खरेदी करायची आहे तर फक्त ॲड्रेस विचारा, ॲड्रेस काय आहे, कुठं आहे तेवढं विचारा, व्हिजिट करा, अमुक तमुक गाडी उपलब्ध आहे का, डायरेक्ट शोरूमला या.
हां
अनवर भाऊ तुमच्यासाठी बसलेले.
शोरूमला.
तुम्ही झिरो डाऊन पेमेंट, पन्नास हजार डाऊन पेमेंट, एक लाख रुपये डाऊन पेमेंट घेऊन या, भाऊ तुम्हाला गाडी काढून देतील. तर भाऊ, ही गाडी कोणती आहे?
ये अकरा चौदा प्रो आहे, साडे दहा टनवाली गाडी, ये बावीस फुटी गाडी, हे बी गाडी रनिंग आहे संदीप भाऊ. याचे बी समोरचे टायरा पन्नास ते साठ टक्के, मागचे बटनच आहे.
बटन.
हां, पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर चालू आहे याचा. हे साडे पंधरा लाख रुपये ऑफर यायची, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला सुद्धा पन्नास ते साठ हजार किंवा अगर इधर शंभर पन्नास किलोमीटर असेल तर त्याला बी झिरो डाऊन पेमेंट करून देईन मी.
जर लोकल कोणी आहेत तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये भेटून.
हां, ही अकरा चौदा आहे, अठराची गाडी ही.
काय सांगता भाऊ?
चार टायर बटन, इन्शुरन्स नवा, पासिंग नवी, पूर्ण पेपर गिपर पूर्ण एकदम कंडिशनमध्ये भेटणार याची. साडे चौदा लाख रुपये. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट.
साडे चौदा लाख ऑफर दिलेला.
हां, साडे चौदा, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. हे बी झिरो डाऊन पेमेंट, कुठे बी या ऑल महाराष्ट्रामध्ये.
किती फूट आहे?
वीस वीस फुटे, अकरा चौदा, अठराची आहे, अठराची.
वीस फूट, अकरा चौदा, दोन हजार अठराची.
हे तेवीसची गाडी आहे, ही बावीस फुटी गाडी आहे, ही बी तेवीसची, गाई कमी चाललेली गाडी संदीप भाई. याचे बी सहा चार टायर बटन आहे और दोन टायर समज लो पन्नास टक्के धरायचे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. याची ऑफर आहे साडे एकोणीस लाख रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईन. हे सुद्धा तुम्हाला तरी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन, zero down पेमेंटवर करून देईन All Maharashtra.
Zero down payment all Maharashtra. भाऊ, किती फूटमध्ये गाडी?
गाडी बावीस फूटमध्ये, गाडीचा नंबर बघून घ्या, नाहीतर नंतर सांगा ही गाडी झिरो डाऊन पेमेंट सांगितली होती.
आणि मित्रांनो, जर गाड्या विकल्या गेल्या तर तरी सुद्धा स्टॉकमध्ये भरपूर गाड्या आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या गाड्या पाहता आणि तुम्हाला असं वाटेल की आता ही विकल्या गेली आहे, तरी तुमच्यासाठी दुसऱ्या स्टॉकच्या गाड्या उपलब्ध आहे.
हां, भेट. हां,
आता आपण कोणती गाडी पाहतो भाऊ?
ये इकोमेट बघून आता.
किती फूट आहे ही गाडी?
ये बावीस फूट गाडी आहे इकोमेट, सोळा पंधरा, सगळ्या टाईट गाड्या आहे संदीप भाऊ.
इकोमेंट सोळा पंधरा आहे का?
तुम्हाला काय सांगू, मार्केटमध्ये माल ना भेटे असं एक माल आहे, टाईट चोको माल आहे.
सोळा पंधरा नवीनच दिसतंय भाऊ गाडी.
नवीन गाडी भाऊ, एकच सिरियल नंबरच्या गाडी आपल्याकडे, बघून घ्या.
अरे हो यार भाऊ.
हां, ऐंशी ऐंशी गाड्या देईन मी एकच सिरियल नंबरच्या कोणाला बी.
मित्रांनो, आपण सोळा पंधरा इकोमेंट पाहतोय. भाऊ, डिटेल.
हां, ये बावीसची गाडी, दोन हजार बावीसची गाडी रनिंग आहे. गाडीची सहाशे सहा टायर कंपनीचे, अजून ऐंशी टक्के टायर आहे याला. याची ऑफर आहे साडे अठरा लाख रुपये. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे अगर कोणी महाराष्ट्राचा असेल शंभर किलोमीटरवर या ऐंशी किलोमीटरवर तो पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल किंवा त्याच्या किस्मत मी झिरो डाऊन पेमेंटसुद्धा करून देऊ शकतो.
Zero down payment.
हां, करू देऊ.
दोन हजार कधीची म्हटली?
बावीसची गाडी आहे.
किती फूटमध्ये?
ही बावीस फूट गाडी आहे. इन्शुरन्स पेपर अजून चालू आहे त्याचा कंपनीचं. पासिंग काही एक वर्षाची आहे. इन्शुरन्स पाच सहा महिने आहे त्याचा.
काय पेलोड वगैरे कसं राहणार?
साडे दहा टन.
साडे दहा.
हां, आणि घेऊन भरवायला लावायचं, ऑइल चेंजसुद्धा नको करा तुम्ही, डायरेक्ट भरवायला, गॅरंटी.
लगेच
हा,
Zero down payment.
Zero down पेमेंटवर.
भाऊ, अशोक लेलँड ही पण इकोमेंट आहे वाटतं.
इकोमेटच नाही, सोळा पंधरा हे बी पॅक बॉडी आहे.
काय सांगता याच्याबद्दल?
ते एक पॅक बॉडी दाखवली आता, ते सेम रेट आहे, सेम ऑफर आहे, सेम गाडी आहे, एकच मालकीची आहे. बावीसची आहे, वीसची गाडी आहे, साडेसतरा ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. हे सुद्धा तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
हो,
तर मित्रांनो, अनवर भाऊने सांगितलेले दोन हजार बावीसची गाडी आहे तुमच्यासाठी झिरो डाऊन.
ये वीसची गाडी, बावीसची ते होती काय लोग.
वीसची का ती? बावीसची मित्रांनो, सॉरी, ही वीसची आहे.
हां,
झिरो डाऊन पेमेंटमध्ये अनवर भाऊ तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे. भाऊ, ही हाईट वगैरे कशी?
वीस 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 फूट आहे, कंटेनर बॉडी आहे, गाडी एकदम कंपनी कंपनी आहे, पूर्ण एकदम हायटेड बॉडी आहे.
वीस फूट आहे का? जबरदस्त.
कोणी बी कंपनीसाठी वापरू शकतं त्याला. हे सोळा पंधरा आणखीन बावीस फुटी आली आता.
काय सांगता भाऊ?
हे आपलं साधारण साडे अठरा.
साडे अठरा.
हां, एकच माल आहे, एकच मॉडल आहे, सेम मॉडल आहे. गाडीची किंमत साडे अठरा लाख रुपये. पेपर इन्शुरन्स पूर्ण चालू आहे, रनिंग गाडी आहे, काहीच करायचं नाही याला बी, डायरेक्ट भरावं लावायची आहे.
दोन हजार दोन हजार बावीसची गाडी आहे.
बावीसची गाडी आहे. हो, ऑफर दिला, त्याच्यामध्ये थोडाफार कमी जास्त होईल.
साडे अठरा ऑफर दिला तर लोन वगैरे होतं की याच्यावर?
लोन करून देईन ना मी, की कोणी गाडीत दम नाही, मी इतकं लोन करेन त्याच्यावर.
<laughs> बरोबर, कोणाचेच दम नाही आहे भाऊ, एकदम राईट बोलले.
हां, मी आहे ना बसेल, झिरोमध्ये मी करून देईन, कोणी बी असेल तो बस.
तर झिरोच निघाल काही? झिरो मध्ये करून देणार मित्र.
हे तीस पंधरा प्रो साडे दहा टनवाली गाडी आहे, वीस फुटी गाडी आहे, याची बी चार टायर बटन आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, साडे एकोणीस ऑफर आहे.
साडे
हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
झिरो डाऊन पेमेंट मित्रांनो, फटफटी बाबा.
ऐकून घ्या, अजून बी फोन लावून डोका खाऊ नका. डायरेक्ट घ्यायची असन, मालक मनाचं असन तर डायरेक्ट मला भेट करा. कोणाची गाड्यात दम नाही अजून.
मित्रांनो, फोनवरती गाड्याचे फोटो वगैरे मागू नका, परेशान करू नका, फक्त ॲड्रेस विचारा, व्हिजिट करा.
हां
फोनवरती हे विचारा की आम्हाला हे हे ट्रक पाहिजे आहे का, हे ट्रक उपलब्ध असेल तर सरळ शोरूमला व्हिजिट करा.
हां, जे तुम्हाला लागन मी सांगन तवाच घरापासून निघायचं. जे गाडी लागन तेच मी भेटून देईन तुम्हाला गाडी. तुम्हाला तुमची चक्कर वाचून देईन, खाली हात जाणू जाऊ देणार नाही मी.
भाऊ काय सांगता?
ये अकरा चौदा प्रो बावीस फुटी संदीप भाऊ, ये बी रनिंग गाडी आहे. याला बी पन्नास ते सत्तर टक्के टायर आहे, पेपर इन्शुरन्स पूर्ण चालू आहे याचा. सोळा लाख रुपये ऑफर आहे, ही बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर मी करून देईन.
आणि तुम्ही जो काही सोळा लाख रुपये ऑफर दिलाय त्याच्यात कमी होणार.
त्याच्यामध्ये बी कमी करण का, सोळा लाख आपण ते थोडी देणार पार्टीला.
तर मित्रांनो, आपण अनवर भाऊचा जो काही स्टॉक होता तो कव्हर करत होतो. तर ह्या स्टॉकमध्ये वीस ते पंचवीस गाड्या आहे, अजून वीस पंचवीस गाड्या त्यांच्या गोडाऊनला उपलब्ध आहे. जर आज हा व्हिडिओ आपण लाईव्ह करतो, याच्यामधनं काही गाड्या विकल्या जातात आणि तुम्ही पाच दहा पंधरा दिवसानंतर व्हिडिओ पाहताय तर तुमच्यासाठी दुसऱ्या गाड्या उपलब्ध राहणार आहे.
नाही, तुम्ही आले बी ना ते
ह्या गाड्या जर विकल्या पण गेल्या तर दुसऱ्या गाड्या स्टॉकमध्ये आहे.
तुम्ही कधी बी या, आधी अंडर रात्रीला सहा सात वाजेपर्यंत या, कधी बी या, सात साडेसात.
तुम्ही रात्री किती वाजे लोक राहता इथं? सात साडेसात वाजेपर्यंत हे राहतात. आणि मित्रांनो, जर त्यांनी फोन उचलला नाही, समजून घ्यायचं ते बिझी आहे, कामात आहे, त्याच्यानंतर ते स्वतःहून तुम्हाला कॉल करतील.
हां,
काय भाऊ?
स्वतःहून कॉल करून डायरेक्ट यायचं, जास्त डोकं फोनवर खायचं नाही. तुम्हाला अगर मालक म्हणायचं असेल तर मला भेट करायची.
जबरदस्त. तर भाऊ, आपला एक वेळेस ॲड्रेस शेअर करा ना.
वालूज रोड, हे नगर रोड आहे, इकडे दाखव रे थोडंसं.
नगर नगर पुणे.
हे सिग्नल दाखव कोणाला बी, सिग्नल या दाखवा.
इथून दाखव ना असं,
हे सिग्नलवर एक्झॅक्ट यायचं, हे कामगार चौकचं सिग्नल आहे, हे नगर रोड आहे, वालूज रोड कामगार चौक सांगायचा.
इकडं जा.
नाही समजला मी लोकेशन टाकेन तुम्हाला. <clears throat> नगर रोड. माझा नंबर घ्या, nine eight six zero seven nine two zero six zero.
मित्रांनो, हा अनवर भाऊचा नंबर आहे आणि जर तुम्हाला नंबर समजला नसेल तर बघा स्क्रीनच्या चारही साईडला बघायचं, तुम्हाला नंबर आणि ॲड्रेस स्क्रीनवरती शो होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.